नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत.
तर आज आपण ही भाजी बनवतोय ना, ही भाजी बाजारात कुठेही उपलब्ध नसते, कोणत्याही दुकानात मिळत नाही, पण ही भाजी फक्त वर्षातून एकदाच मिळते, तेही गावाकडं. ती कशी, तर हरभऱ्याची भाजी जी असते तिला आंब आल्याच्या नंतर खुडली जाते आणि वर्षभरासाठी साठवली जाते. तर ती भाजी म्हणजे ही हरभऱ्याची भाजी, सुकी भाजी. तर ही भाजी आपण बनवतोय, खूपच मस्त भन्नाट अशा चवीची ही भाजी बनवून तयार होते आणि एक्स्ट्रा तडका या भाजीला आपण दिलेला आहे. तुमच्याकडे हरभऱ्याची भाजी नसेल ना तर काय करायचं ते पुढे सांगणार आहेच, पण असेल तर नक्की ही भाजी करून पहा.
त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर हरभऱ्याची सुकी भाजी आपल्याला बनवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी हरभऱ्याची भाजी, 2 चमचे बेसन लागणार आहे आणि काजू लागणार आहेत. तर काजू 8 ते 10 घेतलेले आहेत, 2 लवंग, 2-3 काळी मिरी, 2 दालचिनीचे तुकडे, 1 हिरवी इलायची फोडून घेतलेली आहे, 1 चक्रफूल आणि 2 तमालपत्र, मटार घेतलेला आहे 1 वाटी आणि कांदे 2 मीडियम आकाराचे घेतले, 1 मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि 1 गड्डी लसणाची, 1 इंच आलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तर या पातेल्यामध्ये आपल्याला हे मटार शिजवून घ्यायचे आहेत. तर मटार 1 वाटी घेतलेले आहेत, यामध्ये आपण पाणी घालूया. तर अर्धा ग्लास एवढं पाणी घालत आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचे, मटारच्या चवीनुसारच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला शिजायला ठेवून द्यायचे. तर एका गॅसवरती मी इथे मटार शिजायला ठेवून दिले आहेत, दुसऱ्या गॅसवरती आपण वाटण परतून घेऊया. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे 1 टेबलस्पून आणि कांदा आपण यामध्ये घातलेला आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे तुम्ही घेऊ शकता आणि लसूण आणि आलं सुद्धा सोबतच आपण परतून घेणार आहोत. यामध्ये आपण काजू सुद्धा लगेचच घालून घेऊया. हे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि यामध्ये काजू सुद्धा घालायचे आणि हे छान परतून घ्यायचे. तर कांदा पटकन मऊ व्हावा आणि व्यवस्थित परतला जावा न करपता, म्हणून आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. तर पाव चमचा एवढं मीठ घातलेलं आहे कांदा परतत असताना आणि कांदा थोडासा मऊ झाला की आपल्याला यामध्ये टोमॅटो सुद्धा घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. 1-2 मिनिटं परतून आपण या कांद्याला आणि टोमॅटो घातल्याच्या नंतर ना टोमॅटोला सुद्धा आपण लो फ्लेमवरतीच तसंच मनाने परतू देणार आहोत. तर थोडा वेळ आपण परतून घेऊया टोमॅटो सुद्धा. 1-2 मिनिटं फक्त टोमॅटो परतून झाला की असं आपल्याला लो फ्लेमवरती झाकण ठेवून असंच मनाने परतू द्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय झाकण ठेवून मी परतून घेतलेला आहे टोमॅटो आणि कांदा. तर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे.
मिक्सरमध्ये आपल्याला एकदम बारीक याची पेस्ट करायची आहे. एकीकडे आपले वाटाणे शिजलेले आहेत, म्हणजेच मटार शिजलेले आहेत. आता आपण फोडणी देऊया. तर मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं आहे आपण आणि फोडणी द्यायची तर 2 ते 2.5 पळ्या तेल घालायचे आणि अर्धा चमचा जिरं, 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि हे खडे मसाले घातलेत. खडे मसाले किती घेतले आणि काय घेतले हे सुरुवातीला मी सांगितलेलं आहे. तर हे आपल्याला तडक्यामध्ये म्हणजेच हे फोडणी झालेली आहे आपली आणि आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचे. हे तयार केलेलं जे वाटण आहे हे एकदम बारीक वाटून घेतले. हे वाटण सुद्धा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. सगळं वाटण आपण या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि वाटण तेल सुटेपर्यंत परतून झालं की फक्त यामध्ये मिरची पावडर घालायची. बाकीचे कोणतेच मसाले आपण घालत नाहीयेत. एक्स्ट्राचा तडका आपण करून नंतर वरतून घालणार आहोत. तर हे छान परतून झाले की आपण यामध्ये भाजी आणि बेसन घालणार आहोत. तर हरभऱ्याची ही सुकी भाजी आहे. ही भाजी फक्त गावाकडेच उपलब्ध असते, ते पण फक्त वर्षातून एकदाच ही भाजी मिळते. ते कसं तर थंडीमध्ये जेव्हा हरभऱ्याच्या भाजीला आंब येते तेव्हा भाजी खुडली जाते आणि ती वर्षभरासाठी साठवली जाते. तर मिक्सरचं भांडं धुवून इथे मी पाणी घातलेलं आहे. तर अर्धा ग्लास एवढं पाणी घातलं असेल तर हे छान परतून घेऊया. आणि जे मटार आहेत ते शिजवलेले, ते मटार पाण्यासकट आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे. आणि यामध्ये आपल्याला अजून पाणी घालायचं आहे, पण पाणी गरम करून घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालूया. आपण मीठ आधी सुद्धा घातलेलं आहे, तर बेताने मीठ घालायचे आणि पाणी घालायचे. तर अर्धा ग्लास एवढं पाणी गरम करून घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता याला हे उकळी आल्याच्या नंतर हे बाहेर उडू नये म्हणून याच्यावरती झाकण ठेवूया आणि दुसरीकडे तडका तयार करायला घेऊया. तर तडका पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातले, 1 टेबलस्पून लसूण ठेचलेला घालायचं आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवायचे थोडंसं असं. आणि पाव चमचा एवढी हळद घालायची, पाव चमचा इथे आपण धने पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातली. बस फक्त एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत आणि हा तडका आपल्याला या भाजीमध्ये घालायचा आहे. भाजीला उकळी आलेली आहे आणि हा तडका आपल्याला यामध्ये घालायचा असा. तर खूपच मस्त चव या तडक्यामुळे ह्या भाजीला येते. खूप छान ही भाजी लागते, अप्रतिम चवीची ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही जर त्याच त्याच गावरान पद्धतीने जर भाजी बनवून ही खाऊन कंटाळला असाल ना तर नक्की या पद्धतीने एकदा तरी ही भाजी बनवून पहा, खूप छान होते.
यश, तू असं नको करत जाऊ, घरातच ठेवत जा.
आणि ही हरभऱ्याची सुकी भाजी जर तुमच्याकडे नसेल ना तर काय करायचं, या हरभऱ्याच्या सुक्या भाजीच्या ऐवजी मेथीची भाजी घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची, धुवून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आणि मग ही भाजी अशाच या पद्धतीने करायची. ती भाजी सुद्धा खूप छान लागते चवीला. तर ही भाजी आपली बनवून तयार झाली. ह्या भाजीच्या सुवासानेच आहे ना म्हणजेच आपल्या भूक लागलेली नसेल तरी सुद्धा जीवशी वाटतं, खाऊशी वाटते. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त ही भाजी बनवून तयार झाली आहे. तर नक्की एकदा ही भाजी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तर तुम्ही बघू शकताय भाजी आपली तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा कोणत्याही रोटी बरोबर खाऊ शकता, पराठ्याबरोबर खाऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घातलेली आहे आणि खूपच मस्त अप्रतिम चवीची, खूपच मस्त या भाजीचा सुगंध सुद्धा दरवळतोय. खूपच छान ही भाजी बनवून तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. खरंच एकदा तरी तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून पहा. काहीतरी वेगळं असं नक्कीच ट्राय करायला पाहिजे. ही भाजी कोणत्याही म्हणजेच भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर, कशाबरोबरही खूपच अप्रतिम अशी लागते. भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
नक्की ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.